आणि आपण नाचू. तर चला शूट करूया आणि नंतर. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस बावन्न, दिवस बावन्नमध्ये झाले सकाळ. इकडे तिकडे आता दूध गरम होत आहे, नाश्ता करू. आज शिव नाही येणार कारण की शिवला स्कूलमध्ये कृष्णा बनवायचं आहे, म्हणून ताई घेऊन जाणार आहे बोलून. तर नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. ऑफिसवरनं आलो आपण भेटूया लवकरच. गोकुळाष्टमीची तयारी पण करायची आहे. ओके, काय बोलायचं तुला? काय बोलायचं काय बोलायचं? तर चला ऑफिसवरनं आलो भेटूया आपण. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आलेलो आम्ही घरी आणि आताच आमचा नाश्ता झालेला आहे. पावटा बघा, पावटा. शिव शिव शिर्के. तर आज काय काय नाही, आज टाइमपास चाललाय. डेकोरेशनचं बघायचं आपल्याला, डेकोरेशनचं कंटेंट शूट करायचं आहे, पण काय आम्हाला टाइम भेटत नाही. काय ग मम्मी, मग काय करायचं, पण करायचं शूट.
आम्ही इकडे केसात बघ काय इकडे.
पण आज करूया आपण मम्मी जेवण तरी नक्की.
बबलू,
तर नंतर कंटेंट शूट करू. पप्पा डेकोरेशनचं आणायला गेले सर्व, आल्यावर दाखवतो काय काय घेऊन आले.
हे वासरू
तर नंतरच भेटू. हे बघा काय करते, हे बघा, ह्या रिक्षावर हिला बसवते. हे बघ, वा झाला, पडली.
वासरू
त्यानंतर भेटूया आपण. मारतोय बघा बघा, बापरे. डिस्कव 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 कर, डिस्कव डिस्कव कर. याची मस्ती अशी डिस्कव डिस्कव थांब. ए हेड हेड शॉट. ए बाय बाय, आता बाय डायरेक्ट हाताने.
लागेल ना तुला.
गणपती बाप्पा. ए पिलो पिलू दिसतोय का तू?
पिलो तसं नाही, तसं नाही.
मम्मी बघणार आहे याच्यामध्ये, मम्मी पप्पा बघणार.
नो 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 नो.
ए मस्ती करूच चाललायस, समजलं ना? ए चल आपण मॉलला जाऊ, चल याला ठेवून जाऊ आपण. चल बोलू नको द्यायचे.
जाऊ आम्ही.
त्याला आता पप्पी घ्यायचा आलाय.
हम्म पप्पी घ्यायला येतोय तो.
पाय
तो चावतोय व चावरे आहे.
चावतोय.
पप्पा बघतायत ना याच्यामध्ये ब्लॉग मध्ये, बघ पप्पा इथं
सांगू बाबांना,
घेऊ दे एक आता,
ब्लॉग मध्ये बघतायत.
शिव चावतोय.
घेऊ दे एक, त्याच्यावर
घेऊ दे त्याला.
काय
इथं पप्पी.
पप्पी नाही घ्यायची तू कर.
ए पप्पी घ्यायची तुला?
मारत होता तो.
पप्पी घ्यायचे, घे घेऊ दे जरा.
एक नंबर कंबर बोल, एक नंबर,
झालं झालं
पिलो आवाज आता चल नाच चाल या.
एक
आमच्या ताईला बघा कधी रक्षाबंधनाचा टाइम भेटलाय. आणि हा बघा याचा चेहरा बघा.
फोटो काढतात आहे.
या या काय म्हणतो
नको, मी मध्ये येईल तुमच्या.
रक्षाबंधन चालेल. भाऊजी याच्यात काढा. हा
कशाला काढताय?
हा काढा तुम्ही.
मला नाही आवडत.
अरे असू दे ना.
रेकॉर्डिंग होते.
हा रेकॉर्डिंगच राहू दे.
तेच त्याला पाहिजे.
हा तेच पाहिजे मला.
ते बोल ना एवढे.
हा तो बघितलं जात.
आ, बघितलं म्हणूनच तो बोलतो.
मग तू पण नको यायला.
नाही, पाहिजे तर.
मग आता कसा हात भरला पण मग तो एक मोठाच आहे ना धागा.
भरला का तरी? आता जा बाईकडे बाबा, आता जा नाही तर नंतर जा. हा, असं नाही करायचं.
तिने मेसेज टाकला बोलले मला.
ती बोलली कधी येतोय?
हा मग सफेद पण पेढा आणलाय.
पण ते अपॉइंटमेंट घ्यायला लागते तिची. हम्म तू का आता? अरे
कधी येणार गावाला तू?
हा काय तो कोणाचा?
कोण चाललंय एकटाच
गावाला चाललाय. माझ्याकडे पुढल्या वर्षी येणार.
या गावाला?
कुठं पण येऊ कुठं मग.
अरे अरे, हातातल्या पिशव्या घे, पाठी बघ.
अरे बस बस, हात एवढा ताट मूठ कशाला एवढी वर करतो?
हाईट वाढते माझी.
म्हणजे पेढा असा बसल असा दे.
खोल ना. खोल.
तो अरे घट्ट का असा बघायला समजेल ना ते.
अरे हात खोल ना, ढिल्ली असू दे ना जरा, मग फिट्ट होईल ना.
हा एवढं सर्व खायचं का?
खातो तो, छान आहे पोरगा.
त्याला आवडतं.
बाय ठेव ते ते मग घरी.
हे काय गोड गोड हे घे घे घे. हा पाय पडू दे आम्हाला.
हा, दोन तीन पुत्र लवकर होऊ दे, म्हणजे मला बारशाला यायला ह्याला यायला.
हे काय काय मला आहे,
हा
हम्म.
मला गावच्यांनीच काय
हा,
गावी आता
नानाची टांग गावाला कोण जाते?
तुम्ही या ना मुक्कामाला एक दिवस.
मला गावचे लय आवडतात.
कंदी पेढे ना
एक दिवस ये राहायला.
हम्म
नाही ना जायला तर.
राहायला या एक दिवस.
कुठं गावाला? मित्रांनो तर मम्मी सोबत करतो एक व्हिडिओ शूट, तर तो डायरेक्ट आपल्या youtube शॉर्टलाच दिसेल लगेच उद्याच, या ब्लॉग नंतरच येईल दुपारी. तर आता शूट करूया, कारण की याच मोबाईलमध्ये करायचे तर डायरेक्ट शॉर्ट्सच बघा, त्यासाठी सबस्क्राईब करा. तर आता शूट करा, ऋतू करेल शूट आणि आपण आज तर चला शूट करूया, नंतर भेटूया. मित्रांनो फायनली आमचे व्हिडिओ झालेले आहे शूट, दोन केले आम्ही, एक करणार होतो पण दोन झालेले आहेत. तर तो आता एक रात्री टाकलाय, काल रात्रीच टाकलेलं आहे, तर तुम्ही आज आता रात्री टाकलाय, टाकतोय म्हणजे तर दिसेलच आपल्या चॅनलवर. हा ब्लॉग यायच्या आधी तर आलेलाच असेल. तर भेटू उद्या. तर उद्या अष्टमी आहे, घरी सगळी तयारी. मग इकडे गोंड्याची फुलं वगैरे आणलेले आहे, हारबीर वगैरे पूजा करायची आहे देवाची, सर्व दाखवेन उद्या सर्व तुम्हाला. तर आता आपलं इथे एंड करूया. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या, काळजी घ्या, शुभरात्री.